नाताळनिमित्त गावागावात बच्चे कंपनीचं पथनाट्यातून सामाजिक संदेश. नाताळनिमित्त वसईत सध्या धूम पाहायला मिळते. प्रभू येशूच्या आगमनाचा संदेश देण्यासाठी तरुणाई त्याचबरोबर बच्चे कंपनी कॅरोल सिंगिंगसोबत पथनाट्यातून सामाजिक संदेश देण्याचा उपक्रम करीत आहे. वसईच्या मध्येच गावातील बच्चे कंपनी आपल्या पथनाट्याच्या माध्यमातून विविध प्रभू येशूचे संदेश देत आहे. प्रभूच्या आगमनाची माहिती आणि महती या पथनाट्यातून दिली जात आहे. पथनाट्याच्या शेवटी सांताक्लॉज बच्चे कंपनीसाठी येऊन चॉकलेट वाटपही करतो.
आमची ही शाळकरी मुलं जे प्रत्येक रविवारी धर्म शिक्षणाच्या वर्गाला येत असतात, तर त्यांच्यामार्फत नाताळचा संदेश जो आमचा तारणारा प्रभू ख्रिस्त त्याच्या जन्मदिन उत्सवासाठी भाविकांची आध्यात्मिक तयारी व्हावी म्हणून आम्ही मर्सेस धर्मग्रामातील वेगवेगळ्या गाव परिवारात जाऊन त्यांची आध्यात्मिक तयारीसाठी या ठिकाणी एक संदेश घेऊन येतो. आज आम्ही गायतलाव या गाव परिवारात आलेलो आहोत.
स्ट्रीट प्लेचा मेन उद्देश काय होता?
स्ट्रीट प्लेटच्याद्वारे, या पथनाट्याद्वारे आपण एकमेकाशी कसे वागत आहोत, राहत आहोत आणि गुण्या गोविंदानं एकमेकाशी बंधू प्रेमानं, शांतीनं, सलोख्यानं आपण राहावेत. एकमेकांच्या गरजा अडचणी ध्यानात घेऊन दुसऱ्यांना सहाय्य करण्यासाठी आपली आंतरिक तयारी व्हावी म्हणून हा पथनाट्य स्ट्रीट प्ले सादर करण्यात आलेला आहे.
Bureau report, A P S Marathi news network, Vasai. ताज्या बातम्यांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तर खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. सोबतच इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटर पेजला फॉलोही करायला विसरू नका.